सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अतुल भातखळकरजी यांनी अतिशय महत्त्वाचा आणि योग्य प्रश्न उपस्थित केला. मला एवढंच आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे आणि सभागृहाच्या आणि मान्य भातखळकरांच्या की हे खरं आहे, आपल्या तिन्ही खास तहसील कार्यालयातील म्हणजे सेतू कार्यालयातील असलेल्या दाखले मिळवण्याच्या व्यवस्थेमधल्या कार्यालयीन अडचणी, तांत्रिक अडचणी आणि त्या ठिकाणी असलेल्या व्यवस्थात्मक अडचणी, तिन्ही अडचणींच्या बाबतीमध्ये कालच सायंकाळी मी पु ल देशपांडे अकादमीतील माझ्या दालनामध्ये बैठक घेतली. त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, संबंधित तहसीलदार, IT विभागाचे सर्व अधिकारी आणि या तिन्ही कार्यालयामध्ये या 2 दिवसामध्ये, खरं तर आजच होईल पण मी 2 दिवस अप्पर लिमिट म्हणतोय की या 2 दिवसामध्ये या सगळ्या प्रक्रिया पूर्ववत करून, ज्यांनी उल्लेख केला सिंगल लॉग इन युजरमुळे होणाऱ्या अडचणीचा भाग जास्ती आहे आणि त्यामुळे त्या संदर्भामध्ये तिन्ही अडचणींचा दूर करून आपण विद्यार्थी आणि सामान्यांना दाखले मिळणाऱ्या अडचणीमधला रस्ता आपण काढू. आपण हा प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल धन्यवाद.